ते मोटरसायकल बहिणी इकडे चांदार लिहिले.
कोण फिरवतोय? एक महिना झालाय नाईटला गाडी सुद्धा फिरत नाही. नका घेऊ माझं माझं कोणाशी वैर नाही, मला काही. एक कारण की काय त्या गोष्टी करायला आम्हाला वेळ द्या फक्त.
आम्ही सहकार्य आहे, आम्ही कोणाला अजून कुठल्याही मुला माणसाने
कोणाला हातही लावला नाही, लावणार नाही. आमच्या गरीबाची गाड्या घोड्या गेल्या तेवढ्या.
खूप मोठी गोष्ट, मागणी तुमची खूप मोठी अशी काही आहे आणि ती लेखी स्वरूपात दिल्यावरच पूर्ण होईल.
पडून जाते.
अहो ते नाही केलं ना तरी मी त्यांना आणून करून घेईल.
नाही सर, एक मिनिट. अरे एक मिनिट. याच्या अगोदर गाड्या सांगितलं होतं तुम्ही इथे ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होतं, या गावाला बायपास करा. त्यांना त्यावेळेला मागणी आपली कधी सोळा चौदा साली तेव्हाच बायपास करा म्हणून सांगितलं.
कसा झाला हा अपघात?
हे जवळ आज कमलू भांबरे यांच्या अंत्यविधीच्या वेळेला आहे ना, एक ट्रक अजिबात फास्ट येऊन आहे ना, त्यांनी अजिबात थांबवली नाही. सर्व गाड्या, माणसं, पब्लिक सर्वांना चिरडून निघून गेले. आता जवळजवळ पाऊण तास होऊन गेलेले, अजून पण पोलीस इथं स्पॉटला आलेली नाही आहेत. इथं सगळीकडं असा नुसता गोंधळ आणि मृत्यूचा असा माणसांचा सडा पडलेला आहे.
ना जवळजवळ चार पाच सहा गाड्यांना गाड्या ठोकल्यात आणि मोटरसायकली तर चार पाच सहा चार पाच सहा गाड्या ठोकल्यात. एवढ्या गाड्या एवढ्या गाड्या ठोकून सुद्धा त्याचं स्पीड कमी नाही झालं. तो जवळजवळ थांबायला एक अर्धा किलोमीटर लांब गेलाय.
म्हणजे गाडी वेगाने होती, त्याला
वेगाने होती गाडी आणि मोठ्या गाड्या फोर व्हीलर गाड्या सुद्धा उडून गेलाय तो.
म्हणजे एवढ्या जोरात होत्या की ते देव करो आणि त्या दोन फोर व्हीलर मध्ये आल्यामुळं कमीत कमी पन्नास साठ लोकांचे प्राण वाचले, नाही तर त्यांनी सगळ्यांना उडवत नाही.
तीन फोर व्हीलर आहेत, तीन
तीन फोर व्हीलर त्यांनी कमीत कमी दोनशे ते तीनशे मीटर घसरत नेल्या आणि सगळ्यात पहिली वरून जोरात आले पळा पळा पळा, पण कार्यक्रमातून आलेली लोक एक सेकंदात थोडी बाजूला होणार आहे.
पीडब्ल्यू वाले नॅशनल हायवेवाल्यांना बोलवा. आता नॅशनल हायवेवाल्यांना नॅशनल हायवे.
नाही, सिच्युएशन मध्ये आला समोर पाहिलं काय वाटलं?
ते सांगितलं, वाडीचा माणूस आम्हाला आयडी टू ओळखावं लागला.
ओळखणारी सारखी माणसं नाही राहिली.
महिला अजून ओळखली नाही. ते बाळ बाळ ते बाळ सुद्धा नाही ओळखलं.
नॅशनल नॅशनल एक मिनिट.
बाई.
एक नॅशनल हायवेवाल्यांना फोन करा, तुम्ही इथे बोलवा.
हा, सगळ्याला बोला, आम्ही सोडणार नाही.
आले पाहिजे.
आम्ही
ए, अरे एक मिनिट ऐका ना. सगळ्यांनी बडबड केलं.